नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 7 मार्च 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2550 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 4100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4100 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 8000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9901 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9261 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 8811 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10351 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10120 रुपये. पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6231 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5698 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3700 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4301 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 4488 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4460 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.